Bhadgaon तालुक्यातील Kajgaon येथे पुन्हा बिबट्याने वासराचा फडशा पाडलाय. गेल्या तीन ते चार दिवसांपूर्वी तांदुळवाडी व Kajgaon येथे बिबट्याने वासराचा फडशा पाडला होता. त्यानंतर आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री Kajgaon येथील शेतकरी जगतसिंग भीमसिंग पाटील यांचे Kajgaon खाजोडा रोडवर असलेले शेतगट क्रमांक सत्त्याण्णव ऑब्लिक तीन या शेतात त्यांच्याकडे असलेले सालदार एकनाथ माळी यांच्या मालकीचे वासराचा बिबट्याने फडशा पाडला. यावेळी सकाळी सात वाजता सालदार एकनाथ माळी हे शेतात गुरांचे दूध काढण्यासाठी पोहोचले असता त्यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ शेतमालकास संबंधित बाबतची माहिती दिली. शेतमालकाने तात्काळ वनरक्षक गणेश दराडे यांना फोन करून माहिती दिली असता वनरक्षक दराडे हे घटनास्थळी दाखल झाले, पंचनामा केला. या शिवारात शेतकऱ्यांनी आपले गुरेढोरे हे सुरक्षित ठिकाणी बांधावे असे आवाहन केले. परिसरात या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त व्हावा अशी मागणी Kajgaonसह परिसरातून होत आहे.
Kajgaon येथील शेतकरी जगतसिंग भीमसिंग पाटील यांच्याकडे कामाला असून रात्री त्यांच्या शेडवर त्यांची गाय आणि एक वासरी बांधलेली असताना मी सकाळी जेव्हा दूध काढायला आलो त्यावेळेस बघितलं असता बिबट्या नामक हिंस्र श्वापदाने त्या वासरीचा फडशा पाडलेला दिसून आला आणि मी तात्काळ मालकाला फोन केला आणि त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता त्यानंतर त्यांनी आणि मी आम्ही वन विभागाला वन विभागाच्या अधिकाऱ्याला फोन करून इथं बोलावून घेतलं. त्यांनी त्या वासरीचा पंचनामा केला आणि त्या ठिकाणी बिबट्या सदृश नरभक्षक या प्राण्याचे ठसे आढळून आले. तरी वन विभागाने या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी आम्ही वन विभागाकडे मागणी करतो आणि परास परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी आपापली गुरे ढोरे गाई सर्व व्यवस्थितपणे सांभाळाव्यात की जेणेकरून आज जी घटना आमच्याकडे घडली ती परत कोणावर घडणार नाही याची दक्षता शेतकऱ्यांनीही घ्यावी आणि वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी आमची वन विभागाला एक आग्रहाची विनंती आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.